सावळ्याची जणू सावली पुढील प्रोममध्ये भैरवी सावलीकडे येते आणि म्हणते, सावली तयार आहेस ना गाणं गाण्यासाठी? सावली म्हणते, भैरवीमाई, सारंग सर आणि सगळेच आहेत, कशी गाणार मी? भैरव म्हणते, ए सावली, ते काय सांगायचं नाही. मी ताराच्या गाण्याचा कार्यक्रम घेतला, आता गावकऱ्यांना काय उत्तर देऊ? सावली म्हणते, माई आमच्या हाताने पूजा आहे, पूजा सोडून मी गाण्यासाठी कशी येणार? भैरव म्हणते, ते तुझं तू बघायचं, मला नाही सांगायचं. विठ्ठलासमोर मला दिलेलं वचन आठवतं ना? सावली म्हणते, पण भैरवी माई, पण भैरवी काय ऐकत नाही. एकनाथ म्हणतो, माई ऐका ना, अहो सारंग सर आलेत, त्यांच्यासमोर साऊ कशी गाणार? कानू म्हणते, माई ऐका ना, पण भैरवी कोणाचंच ऐकायला तयार नसते. साऊ म्हणते, माई मी गात असताना सारंग सरांना कळालं तर? आता माई हादरून म्हणते, अच्छा म्हणजे तुझी इच्छा आहे की सारंगला कळावं. हे बघ सावली, ताराचा आवाज हा सावलीचा आहे, हे काही झालं तरी सारंगला नाही कळायला पाहिजे. भैरवी सावलीला धमकी देत असते. तेवढेच जयंती म्हणते, सारंग सर. आता तर भैरवीच्या पायाखालची जमीनच सरकते. मागे बघायची तिची लवकर हिंमतही होत नाही. ती कशी बशी बघते तर सारंग दारात उभा राहून शांतपणे ऐकत असतो. आता भैरवी पटकन पुढे बघून घेते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.